उन्हामध्ये हे केस पांढरे केलेले नाही मित्रांनो, गडबडून जाऊ नका. हे जे वाक्य आहे ही म्हण आपण समाजात बऱ्याच वेळा ऐकत असतो, परंतु हल्ली मित्रांनो उन्हामुळे केस पांढरे होण्यापेक्षा तिसीतल्या तरुणाचे केस आपण अगदी अवेळी पांढरे झालेले तुम्हाला पाहायला दिसतील, किंबहुना तिसीतला इव्हन पंचवीसीतला तरुण सुद्धा टक्कल पडलेला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग ह्या अशा गोष्टी ज्या होतात त्या ताणतणाव, अवेळी खाणे, अयोग्य खाणे, आहार विहार अशा गोष्टींमुळे टक्कल आणि केस गळती अशा प्रकारे आपल्याला सामोरं जावं लागतं. परंतु मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर स्वागत तोडकर यांनी जे वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत त्यांच्या व्याख्यानामधून ते एकत्रितपणे दोन असे चांगले उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे उपाय कसा करायचा ते तुमच्या लक्षात येणार आहे. मित्रांनो माझ्या हातात तुम्ही हा पाहत आहात लाल कांदा. अतिशय बहुगुणी आणि उपयोगी असा हा कांदा आयुर् आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. परंतु याचा जो उपाय आपण आज पाहणार आहोत तो केस गळतीसाठी अतिशय सोपी अशी कृती आहे. त्यामुळे प्रत्यक्ष कृती मी काही तुम्हाला करून दाखवणार नाही, तर तुम्हाला सांगतो की याचे बारीक बारीक स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक हा कांदा करायचा आहे. त्याच्यानंतर सुती कापडामध्ये तो कांदा बारीक बंद करून त्याची जी पेस्ट आहे ती पेस्ट पिळून घेतल्यानंतर त्याचा जो रस आहे तो रस आपल्याला घ्यायचा आहे आणि हा रस आपल्या केसांना जो आहे तो चांगल्या प्रकारे त्याचं मॉलिश करायचा आहे. आणि हे मॉलिश आपण रात्री झोपताना आपण याचं मॉलिश करणार आहोत आणि रात्रभर ते लावलेलं मॉलिश तसंच ठेवायचं आहे, त्याला लगेच धुवायचं नाही. सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे मॉलिश कांद्याने मॉलिश केलेली जी आहे आपण ते धुवून टाकायचं आहे. ट्रीटमेंट जी आहे कांद्याच्या रसाची ट्रीटमेंट जी आहे ती तुम्ही तुम्ही सलग काही दिवस करा, पंधरा दिवस सलग करून पहा, तुम्हाला तुमच्या केस केसांमध्ये पांढरे जे केस आहेत ते काळे झालेले तुम्हाला दिसायला मिळतील आणि ज्यांचं टक्कल पडत चाललं आहे त्यांचे केस गळती नक्कीच थांबण्यास मदत होणार. दुसरा जो उपाय आहे तो आहे उडीद डाळ. बघा व्हिडिओमध्ये तुमच्या दिसत आहे अशा प्रकारची पांढरी उडीद डाळ आपल्याला सहज बाजारात मिळत असते किंवा आपल्या किचनमध्ये सुद्धा ती सहज उपलब्ध असते.
ही जी पांढरी उडीद डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे आणि शिजवल्यानंतर अगदी त्याच्यामध्ये कुठलाच मिश्रण घ्यायचं नाही किंवा काही टाकायचं नाही आपल्याला. सरळ शिजवलेले जे मिश्रण आहे उडीद डाळ अगदी चिखल झाल्यासारखं पिठासारखं झालेलं असतं ते. आणि मग हे संध्याकाळी जेव्हा आपल्या तुम्हाला टक्कल ज्या ठिकाणी पडत आहे किंवा तुम्हाला मध्ये इथे केस तुमचे कमी जात आहेत किंवा ज्या ठिकाणी केस गळतीची समस्या आहे अशा ठिकाणी याचा लेप तुम्हाला झोपायच्या वेळेस द्यायचा आहे. आणि हा सुद्धा अतिशय परिणामकारक उपाय डॉक्टर स्वागत तोडकर यांनी सांगितलेला आहे. डॉक्टर स्वागत तोडकर यांना एवढा विश्वास आहे की महिनाभर तुम्ही सलग हे उडीद डाळ जी आहे शिजवलेली त्या तो पिठाचा त्या लेप तुम्ही जे द्यायचा आहे आणि तुमचे जे टक्कल पडलेले आहे त्या ठिकाणी केस येण्यास सुरुवात होणार आहे, असा एवढा विश्वास डॉक्टर स्वागत तोडकर यांना आहे.
डॉक्टर स्वागत तोडकर सरांनी सांगितलेले उपाय मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याशिवाय इतरही आयुर्वेदिक, इंटरनेट किंवा अनेक अशा माध्यमातून एकत्रित करून आणलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझ्या ALL AROUND या चॅनलमधून माझा प्रयत्न असतो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशनसाठी खाली बेल आयकॉन असतं तेही दाबायला विसरू नका.